नमस्कार, आज आपण मागच्या हुकांचा थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊज असं देखील म्हणतात. हे पॅटर्न कटिंगलाही सोपं आहे आणि शिवणालाही वेळाला कमी लागतो. पण हे पॅटर्न कपड्यावर वाढवणं गरजेचं आहे. कपड्यावर वाढवायचं कुठे, ठेवायचं कुठे, सगळे बारकावे व्यवस्थित समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला शिवणातले पण बारकावे व्यवस्थित समजतील. आज आपण इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत बघितलेलं आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता ज्यावेळेस आपल्याला पेपर पॅटर्न बनायचं तर घडीचा पेपर घ्या. घडी माझ्या बाजूला आहे, इकडे सुट्टे पदर समोर ठेवलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे, कारण कपड्यावर ठेवताना आपल्याला ही बाजू घडीवरच ठेवायची आहे. जर तुम्ही सुट्ट्या पदरावर कटिंग केलं तर तुमच्या लक्षात राहावं यासाठी मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण इथे घेणार आहोत ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता आज आपण हे ब्लाऊज शिवणार आहोत अडोतीस छातीच्या मापाचं. त्यासाठी मी इथे शोल्डर घेतलं साडेपाच इंच. सगळी मापं अशीच टाका, यात बदल करू नका. आणि मुंडा घेतलेला आहे पावणे सहा इंच. हे पावणे सहा इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. प्रत्येक छातीच्या मापाचा आपला युट्यूबला व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधून तसं तुमच्या मापाचा तुम्ही ब्लाऊज इथे शिवू शकता. त्यानंतर इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग. आता अडोतीस छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला साडेनऊ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्न मध्ये घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. टक्सचं कटिंग केल्यानंतर कधी कधी फिटिंग मध्ये कपडा कमी शिल्लक राहतो, तर कमी शिल्लक राहू नये यामुळे काय करायचं, आपल्याला कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, डायरेक्ट सरळ खाली पट्टीने जोडायचे आहे. आता इथे मुंढ्याचा आकार देऊया. इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हे पॉइंट मॅच करत आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा जरा पुढच्या मुंड्याचा आकार देऊ. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे गळाखोली. आता आपण इथे गळाखोली घेणार आहोत अडीच इंच. तुम्हाला तयार शोल्डरची पट्टी मोठी हवी तर गळाखोली सव्वा दोन इंच घ्या. तयार शोल्डरची पट्टी अजून छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर वाढवा. हा एक छोटासा बदल करा, शोल्डरच्या अंतरात कुठलाही बदल करायचा नाहीये. त्यानंतर ब्लाऊजची गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. साडेपाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं सहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करूया आणि गळ्याला आकार देऊया. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेही नाहीये, सुटसुटीत पॅटर्न बनवायची माझी शिकवण्याची पद्धत आहे, जेणेकरून लिहिता वाचता न येणाऱ्या ताईंना पण पेपर पॅटर्न बनवून ब्लाऊज शिवता आला पाहिजे. त्यानंतर खालच्या बाजूला आपण इकडनं साडेतीन इंचाची योगपट्टी काढणार आहोत आणि फिटिंगच्या बाजूला अडीच इंचावर मार्किंग करायचं. आता ही योगपट्टी तुम्ही तीन आणि दोन इंचाची पण कटिंग करू शकता, म्हणजे इकडचं अंतर तीन इंच, इकडचं अंतर दोन इंच. जर तुमचा छातीचा गोलवा जास्त मोठा असेल तर योगपट्टी तुम्ही अर्ध्या इंचाने कमी कटिंग केली तरी चालेल. मग ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचं छातीचा दहावा भाग. आता अडतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला चार इंच, उभा टक्स आपण घेणार आहोत दोन इंच. हे अंतर जोडून घेऊया.
आणि टक्सच्या दोन्ही बाजूला आपण इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं आणि मुंढ्यातून आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. आकार देताना मुंडाखोलीच्या रेषेपासून आपल्याला आकार द्यायचा आहे. या इकडच्या रेषेवरून आपल्याला नाही आकार द्यायचा, तिकडनं आकार द्याल तर तुमचं पॅटर्न बिघडेल. त्यामुळे आकार देताना मुंडाखोलीच्या रेषेकडनं आकार द्यायला सुरुवात करायची आणि हात अशा पद्धतीने गोल फिरवायचं, म्हणजे तुमचा आकार छान आणि व्यवस्थित गोलाकार येणार आहे. हे झालं पॅटर्न आखून. मग हे टक्स कटिंग केल्यावर मग आपल्याला कपडा कमी शिल्लक राहतो, मग तसं होऊ नये त्यामुळे फिटिंगच्या बाजूकडे अजून दीड इंच कपडा वाढवून घ्यायचा. जो काय बदल आहे तो पेपर पॅटर्नवरच आपल्याला करायचा आहे. कपड्यावर फक्त सांगितले तेवढेच भाग वाढवा, बाकी फिटिंगकडे वगैरे एक्स्ट्रा पुन्हा अजून वाढवण्याची गरज नाहीये. मी जेवढं पॅटर्नवर सांगितलेलं आहे तेवढंच तुम्हाला वाढवायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं कसं, शिवायचं कसं हे देखील समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. व्हिडिओ आवडतोय की नाही असंही कमेंट करा. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल तेही सांगा, म्हणजे तसं आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करू. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट असेल तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही पेपर पॅटर्न परफेक्ट बनवा, म्हणजे तुमचं शिवणं शिवण सोपं आहे. लक्षात घ्या, पेपर पॅटर्न तुमचं परफेक्ट असेल तर ब्लाऊज शिवायला वेळही कमी लागतो, त्यामुळे पेपर पॅटर्न तुम्ही परफेक्ट आणि प्रॉपर बनवा. हे झालं आपलं पॅटर्नचं कटिंग करून. आता ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचे तेव्हा उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं आहे. कपड्यावर फक्त आपल्याला ह्या बाजू वाढून घ्यायच्या आहे. आता कपड्यावर ठेवताना ही बाजू आपल्याला घडीवर ठेवायची आहे, ही पण बाजू घडीवर ठेवायची आहे आणि मागचा जो भाग आहे तो आपल्याला सुट्ट्या पदरांवर कटिंग करायचा, कारण ते तो आपण मागच्या बाजूला काच बटन पट्टी येणार आहे. फक्त हे दोन भाग आपल्याला घडीवर घ्यायचे आहेत आणि कपड्यावर आपल्याला ही बाजू, ही बाजू, खालची योगपट्टीची बाजू, म्हणजे ज्या ठिकाणी आता आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे ती बाजू पूर्ण अर्धा ते पाव इंच कपड्यावर वाढवायची आहे. शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढंच, अर्धा इंचापेक्षा जास्त कपडा वाढवण्याची गरज नाहीये. पाव ते अर्धा इंचच कपडा शक्यतो शिलाईमध्ये दाबत चला. मग आता हे पॅटर्न उघडून बघूया कशा पद्धतीचं दिसतं हेही तुमच्या लक्षात येईल. हे अशा पद्धतीने आपलं पॅटर्न दिसणार आहे. आता हे जे भाग आहे हा आकार, हा आकार काय होतो बऱ्याच वेळेस वरची बाजू कोणती खालची बाजू कोणती हे बघा इथे लक्षात येत नाही. मग तुम्ही नवीन शिकणाऱ्या ताई असाल तर ही बाजू मुंढ्याची, ही बाजू योगपट्टीची, ही बाजू छातीकडची असं काहीतरी खडूने मार्किंग करा किंवा तिथे लिहून ठेवा, म्हणजे तुमचं उलट सुलट भाग जोडताना होणार नाहीये. आणि शिवताना ज्यावेळेस ही योगपट्टी जोडणार तर हा मध्य मध्य आणि हा मध्य पहिले ह्या ठिकाणी टाचण्या लावून घ्या आणि मग शिवा, किंवा ह्या पॉईंटपासून इकडे शिवा आधी ह्या पॉईंटपासून इकडे शिवा. शक्यतो टाचण्यांचा पॅ-, वापर पॅटर्न ब-, शिवताना करा, म्हणजे तुमचं भाग तंतोतंत एकमेकाला मॅच होतील. आणि याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा, सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.